नमस्कार, राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चोपडा मार्केटच्या बैल बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार देणार आहे. तसंच मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. बघू मग आता आपण शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या काही जोड्या आलेले आहे, त्यांच्या जोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. आणि जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करीत असेल तर शेतकऱ्यांना इकडेच नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू आता किमतींमध्ये काय आहे काय नाही आता बैलजोड्यांचे. बघू मित्रांनो. नमस्कार सेठ.
नमस्कार.
कितने बैल है आज अपनी तरफ?
चार है ना भाऊ. ये दो है, ये दो है.
चार बैल लाए क्या? ऐसा है, बाकी कुछ बेचे क्या?
नहीं, चार ही पहले.
ऐसा. चार ही बैल लाए क्या? कैसे दांत में?
ये भी पूरे हो जाए.
दांत में पूरे हो जाए क्या? चालू है काम में सब?
हो, फुल काम को चालू. एक रुपया पर देंगे.
ऐसा है. बघा मित्रांनो, 1 रुपयावर दोरी जोडी द्यायचे म्हणताय ते. बघू शकता, जोड चांगली आहे मित्रांनो. एक रिंग एक शिंगी दिसते मित्रांनो.
81,000 किंमत म्हणतो, 81.
81,000 बोल रहे की किंमत?
हो.
ऐसा है क्या? मंगे किसने मार्केट में?
मंग रे.
कितने तक?
61 के.
हाँ?
61,000.
61,000 के मांग रहे. अपनी अपेक्षा तब कितने की तब भी?
दे देंगे 70 तक के.
70 तक कोई आया शेतकरी तो दे देंगे कम ज़्यादा करके.
और कम कर लेंगे लगे तो.
और कम कर देंगे 1000 2000. बघा मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी जर करायची असेल तर एक वेळेस त्यांच्याशी संपर्क साधा. बघा मित्रांनो, एकदम गॅरंटेड बैलजोडी आहे, कामाची बैलजोडी आहे. एक ते सांगताय की 1 रुपयावर बैलजोडी देऊ म्हणे, जर ओळख वगैरे जर निघाली तर काही म्हणे. बघू शकता तुम्ही. एक किधर है एक जोड़ी? एक जोड़ी किधर है अपनी?
एक जोड़ी है.
ये है क्या अपनी जगह है भी?
हो.
ऐसा है क्या? ये कैसे?
85,000 बोल.
85 बोल रहे. ऐसा का? दांत में कैसे है?
पूरे हो रहे, अभी चालू मिल रहे.
दांत में पुरे हो रे. हा, बघा मित्रांनो, दाताला पूर्ण होत आहे आता चालू, एकदम दाताला पूर्ण होत आहे म्हणजे ते सांगताय ते आता. चालू है सब काम में?
सब.
ऐसा है क्या? गाड़ा वक्कर की सब गारंटी?
सब गारंटी, फुल गारंटी.
ऐसा है क्या? कितनी बोली कीमत? 85,000?
हो.
हो जाएगा कम ज़्यादा उसमें भी?
हो जाएगा, 70,000 के हो जाएंगे.
ऐसा का? नाम बताओ आपका.
बाबू चोपड़ा.
बाबू चोपड़ा. मोबाईल नंबर आहे बाबू भाई?
9881929040.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाबू भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी व्यापार त्यांच्या नेहमीच्या. बघू शकता तुम्ही, खरेदीसाठी एक वेळेस कॉन्टॅक्ट करा. 85,000 रुपये किंमत आहे आणि ते बैलजोडीची 75,000 का असं काहीतरी सांगताय मित्रांनो ते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाबू भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या नेमाडी व गावरान जातीच्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. ही पण जोडची आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओ खूप छान होणार आहे. काय किंमत याची?
55 सांगू.
55 सांगताय का? किती दात आहे?
ते कर्जात आहे आपण.
तो करदात हा पूर्ण झाला आहे का? असं आहे का? होऊन जाईल कमी जास्त व्यवहारमध्ये?
हो.
असं आहे का? कामाला चालू आहे म्हणजे गाडा वखरला एकदम क्लिअर?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल.
50च्या वरती काही असू द्या.
50च्या वर ते काही बी दिलं तर घेऊन घेऊ. म्हणजे मोबाईल नंबर आहे का दादा?
हो.
बोला.
8788 121131.
असं आहे का? नाव काय तुमचं?
पाटील.
कुठले राहणार आहे?
निंबोरा.
निंबोराचे आहे का?
अमळनेर तालुका.
असं आहे का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
असं आहे का? ठीक आहे दादा. तसंच मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. 50च्या वर काही बी बेनं दिलं तर ते फायनल जोड वगैरे देऊन टाकतील मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपले नागलवाडी गावाचे व्यापारी आहे तुलसीदास रवींद्र पाटील यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे काही दोन चार बैलजोडे आलेले आहे, त्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. त्यांच्याकडे पण नेहमी बैलजोड्या असतात मित्रांनो, मोठ्या मापाच्या बैलजोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे. बघा मित्रांनो, जोड चांगली त्यांच्याकडे पण. नमस्कार तुझा दादा, किती जोड आहे आज?
पाच बैल आहे.
पाच बैल आहे का? असं आहे का? किती दात आहे जोड?
हे पूर्ण झालेले.
दाताला पूर्ण झाले का? गॅरंटी संपूर्ण?
संपूर्ण कामाची.
असं आहे का? काय किंमत लावली मग?
त्यांची 95.
95,000 आहे का? मागितलं कोणी मार्केटला?
हो, 75चे मागे.
75,000 रुपयाला मागताय. व्यवहारमध्ये शेतकरी आला तर कमी जास्त करून देऊन टाकू. म्हणजे त्या सिंगलचे काय बोलू सेट?
हा, चार दात गोर आहे.
चार दात गोर आहे का?
हा, नागोरच्या.
तर काय किंमत आहे याची मग?
त्याची 31,000 सांगतो.
31,000 आहे का? मागितलं कोणी मार्केटला?
हो, 22-25ला मग.
22-25 हजारपर्यंत मागताय. अपेक्षा कितीपर्यंत तरी बी?
28पर्यंत.
28 हजारपर्यंत मागितला तर देऊन टाकू. म्हणजे बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी इकडे संपर्क साधावा आणि गॅरंटेड बैलजोडा असतं नेहमी त्यांच्याकडे. तर मोबाईल नंबर द्या बरं.
702810 3983.
3983. ती पण आहे का नागोर?
हा.
गावर ही ही ठेलारी.
हा.
बघा मित्रांनो, ती पण एक जोड त्यांची ठेलारी. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे म्हणजे जोड्या वगैरे आलेल्या असतात, नेहमीचे बैलजोड्या आहेत तसं त्यांच्याकडे कामाची गॅरंटी देतात ते संपूर्ण मार्क्या बशा पड्याचे. घरी पण बैल असतं मित्रांनो त्यांच्या. आपल्या गावाकडचे व्यापारी ते नागलवाडी गावाचे. तसंच व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल मित्रांनो, तसं त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पण विसरू नका. बघू आता बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची तुम्हाला माहिती देणार आहे मी. नमस्कार काका. नमस्कार काका.
नमस्कार, नमस्कार.
काय किंमत आहे दादा जोडीची?
95,000.
95,000. किती दात आहे?
पुरे दात झालेले.
पूर्ण झाले का? बघा मित्रांनो, जोड पाहू शकता मागून पुढून तुम्ही. जोड पण चांगली आहे, दिसायला चांगली दिसते, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. 75,000 रुपये किंमत सांगताय. माडवी आहे का?
नाही, गावठी आहेत ना.
गावठी बैल आहेत का? असं आहे का? नाव काय तुमचं?
दिनकर दिगंबर पाटील.
कुठले राहणार आहे?
खेडी बोकरी.
खेडी पोखरीचे आहे का? शेतकरी आहे का दादा?
शेतकरी.
असं आहे का? काय किंमत सांगितली? 75?
95,000.
95,000 सांगताय का? असं आहे का? व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
मग.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला.
9095 9021 484770.
तर मित्रांनो, दिनकर दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर. 95,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी बांधवांनो. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो, म्हणून सांगतोय मी तुम्हाला. आणि स्पेशल म्हणजे शेतकऱ्याची जोड आहे. आपल्या चोपड्या तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे, खेडी बोकरी म्हणून गाव आहे मित्रांनो. तिथं त्यांचे शेड वगैरे असेल, तिथं ही बैलजोडी भेटू शकते तुम्हाला. कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. कोणी मागितलं होतं मार्केटला जोडीला?
मार्केटला.
कितीपर्यंत मागितलं होतं?
75पर्यंत.
75,000पर्यंत मागितलं होतं. तुम्हाला म्हणजे फायनल 95ला द्यायची आहे का?
नाही नाही.
कमी अधिक करून.
1000-5000 कमी झाले तर करून देऊन देऊ म्हणजे शेतकरीला. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर देऊन देतील ते तुम्हाला बैलजोडी. आणि जोड बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे मी. तसंच बघू शकता, ही एक जोड आहे मित्रांनो, हिची पण माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा पहिले, तुम्हाला संपूर्ण मागून पुढून दाखवून देतो मी. बघा मित्रांनो, एकदम चांगली जोड आहे. जे शेतकऱ्यांच्या जोड्या असतात मित्रांनो, आपण जास्त करून तेच जोड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. किती दात है भैया?
पूरा है.
दांत में पूरा हो जाएगा. चालू है काम में?
हाँ, पूरा काम.
ऐसा गाडा वखर को एकदम क्लिअर चालू आहे ऐसा का? बघा मित्रांनो, गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे म्हणे सांगता ते दादा ते. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. क्या कीमत लगाई इसकी?
1.20.
1.20, ऐसा है क्या? नाम क्या है आपका? गुड्डू बारेला.
बारेला.
कहाँ के रहने वाले गुड्डू भाई?
बाहेर.
बाहेर के क्या? मोबाईल नंबर है?
हाँ.
बोलो.
9373 90 80
हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर गुड्डू बारेला यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. बघू शकता मित्रांनो, चांगले जोड होते. मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.